ग बाई, अग जबर मोठे ग बाई भूत जबर मोठे ग बाई. अग जबर मोठे ग बाई भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई भूत जबर मोठे ग बाई. सावरून बसा बरं का भूत झालं. झाली झडपण करुगत काही, झाली झडपण करुगत काही. ए जबर मोठे ग बाई भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई भूत जबर मोठे ग बाई. ओ बाप, भूत मायरे सावणार रे. अरे भूत का ताब्यात नाही येऊ लागलं. येईल का ताब्यात?
सूप ताटूचे केले देवऋषी, या भूताने धरिला कसी. अरे भूत जबर मोठे गबा, झाली धडपड करू गत काही, झाली धडपड करू गत काही. भूत जबर मोठे गबा, ही भूत जबर मोठे गबाई, भूत जबर मोठे. हो लिंबू नारळ कोंबडा उतारा.
अरे भक्ता,
हो काही मागणी आहे उठाले भूताची. भूत साधं ना हो आम्ही साधं हो.
मला पाहिजे काय ते देत नाही.
भाऊ काढा लवकर काय असलेले, जर काही नाही आले तर एक पोत देऊन टाका.
हा भक्ता, मला बांधू नको, मोकळं सोड, मोकळं सोड.
हा मोकळं सोड आधार तिगुळ.
या रामनगर मधलं एक एक घरातून ओढून नेतो रे.
अरे वा, अरे भूता हो काय फोन पे करायचा विचार आहे काय?
हा हा, मला जे पाहिजे ते दे, तर मी जाई तिथून.
हा पहिला नंबर कोणाचा आहे भाऊ?
हा मला, अरे मला चार पायाचं लागतं.
हा बापो यो रे शिगरू चालेल का थोडं? यो यो याचा नंबर झाला, या काम
अरे
चालेल का हो हे? हा
हे हे अरे हे नाही काय मिळत, चार पायाचं लागतं.
चार पाच लागतात
चार पायाचं.
बाबा, आता दोन आणू का मग?
दोन नाही रे.
हा हा अरे बा बोकड्या पाहिजे म्हणे. ये भूत लय भारी आहे भाऊ हे. हा हे चार पायाचं म्हणजे चार काय आहे?
चार.
काम क्रोध लोभ मत्सर हे हा
अरे ते नाही रे, धर्म अर्थ काम आणि मोक्ष, चार पुरुषार्थ आहेत.
मोक्ष चार वेद. हा
ते चार पायाचे पुरुषार्थ लागतात मला.
आ पा पा तुम्ही नसता साधं भूत समजा.
तुम्ही जर धर्म नाही केला तर पुढच्या जन्मामध्ये वाडगे माय म्हणून जावं लागेल.
हा ए भूता शाबाश, तेरा बच्चा बहुत बड़ा हो जाएगा. अरे रुक जाओ, अब हिंदी में आ गए हम.
हा आगे
आओ, कुलवान. अरे मनोरमा कुलवान, ये हमारे पहले इनके साथ शादी हो गई थी पहले आठवड़े में.
हाँ, मनोरमा. किसके साथ?
<laughs> ये क्या है? हाँ, ये बहुत 18 साल का है.
18 साल का.
हाँ, ये इधर बैठा है.
इधर.
हाथ ऊपर करो. हाँ, देखो. वो भी खुश है, मैं भी खुश हूँ.
हाँ.
त्यांनी 100 रुपये दिले, आता तरी उतरल का भूत?
भूत.
हा, प्रत्येकाने 100 मारायला काय म्हणा.
रिचार्ज मारा 100 100चा.
हा. काय, हे 100 रुपये मनोरमा बाईनी दिलेले.
बर.
यांचं म्हणणं काय माहित आहे का?
हा.
हे भूत आहे की नाही, आमच्या अंगातलं बी काढून टाका म्हणे, आम्ही येतो वारीला.
हा. या सगळ्याच्या अंगातलं काढतो, पण फुकट नाही.
हा हा.
दवाखान्यात गेल्यावर फुकट इलाज होतोय का?
हा हा हा.
तिथं पैसे लागतात का नाही?
बरोबर.
मग आम्ही फुकट कस काय इलाज करणार?
हा.
आम्हाला रिचार्ज मारा.
हा. आई भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई, भूत
जबर मोठे बाई, जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई, मोठे ग बाई, जबर.
अरे भूत लागले बरोबर नाही. भूत लागले नारदाला, भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली त्याला. आणि
माणसाला 60 पोर.
मग नारदाने गलती केली नाही का?
काय केली गलती?
काय गलती केली सांगा ना.
काय गलती केली?
अहो तो काय साधा माणूस होता काय?
लय भारी, लय भारी.
हा, 33 कोटी देवताला फिरवलं त्यांनी.
हा,
मग
33 कोटी देवताला नाही, कृष्णाच्या घरी गेला आणि कृष्णाला म्हणला, कृष्णा अरे तुला 16,108 बायका आहेत, मला एखादी दे ना त्याच्यातली.
हा हा आ हे पाप आहे ना मग.
कृष्णाने सांगितलं, ज्या घरी मी नसेल तिथे घेऊन जा.
हा हा घेऊन जा.
पण सगळ्याच ठिकाणी कृष्ण दिसला नारदाला. मग नारदाला सांगितलं, जा म्हणे तू त्या विहीर आहे पलीकडे दोन, एका विहिरीमध्ये स्नान करून दुसऱ्या विहिरीत पाणी पी.
हा
पाणी पियायच्या विहिरीत हा दुसरी विहीर सोडून गेला आणि पाणी पियायच्या विहिरीत स्नान केली, त्याची झाली बाई वर आलं की.
त्याच्यामुळं हा
आणि मग इकडून कृष्ण भिल्ल होऊन आला आणि घेऊन गेला त्याला, तर 60 पोरं होईपर्यंत सोडलं नाही त्याला.
हा हा
म्हणून भूत लागले नारदाला,
भूत लागले नारदाला,
60 पोरे झाली त्याला.
आपली गती अशी होऊ नये, मग काय करायला पाहिजे? देवीची आराधना करायला पाहिजे. दान पुण्य काहीच करू नका, नुसतं हात बांधून बसलं पाहिजे. हा, अहो, दान पुण्य करायला फार महत्वाचा दिवस आहे आणि दान पुण्य केलं तरच तुमचं पुण्य वाढणार आहे. जेव्हा आपल्या खिशाचे पैसे खर्च होतात ना, तेव्हाच आपल्याला देव पावतो. पायी चालतो आपल्याला, दुसऱ्याने गेलं त्याला पाया पडल्यानं चालत नाही. भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली त्याला. अन भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई. जय श्री चौधरी, जय श्री चौधरी साहेब.
हा.
हे काय म्हणे, 100 रुपये बरं देता?
हा.
घ्या 150.
वा वा, असं काहीतरी धर्म चढत्या चढत्या क्रमांकानं झाला पाहिजे.
चढत्या क्रमांकानं झाला. आता याच्या पुढं 200.
आता याच्या पुढं 200 रुपये.
हा, मग काय करणार?
हा.
तरी घाबरू नका, जे असेल ते दान करा माणसानं, असं काय नाही. बस. हा, नसता तुम्हाला लागून जाईल रुखरुख, रात्रभर झोप येणार नाही. भूत लागले ध्रुव बाळाला, उभारण्यात केला. एका जनार्दनी भूत, एका जनार्दनी भूत, सर्व ठाई सदोदित. अन भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई.
गवळण घ्या ना थोडं.